वा वा वा, मस्त आता आपला चिवडा तयार झालेला आहे. त्याचा तुम्हाला आवाज ऐकायचा आहे का? झालाय की नाही कुरकुरीत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हाताला जर बघितलं तर अजिबात तेल लागलेलं नाही. नाही तर बऱ्याच वेळा काही बायका जर चिवडा बनवतात तेव्हा तेलकट हात होत असतो. अजिबात आपला तेलकट झालेला नाही, कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतीच्या फराळाच्या सिरीजमधला हा आताचा सहावा व्हिडिओ आहे आणि इथून मागे आपण छान छान रेसिपीचे व्हिडिओज आपण बघि बनवले होते, ते तुम्ही बघितले सुद्धा असतील. आणि आजचा जो पदार्थ आहे तो म्हणजे सगळ्यांना आवडणारा, तुमच्या आणि माझ्या आवडीचा, प्रचंड आवडीचा असा म्हणजेच पोह्यांचा चिवडा. हा चिवडा बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, शिवाय खूप कमी वेळात तयार होतो. चला तर मग वेळ न घालव न घालवता अगदी परफेक्ट असा चिवडा कसा बनवायचा हे आता आपण बघूया. पोहे मी छान चाळून घेतलेले होते, कढई सुद्धा आता इकडे गरम झालेली आहे. तर आपण आता थोडे थोडे पोहे कढईमध्ये घालून छान भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, अगदीच त्याला लालसर रंग येईपर्यंत सुद्धा त्यांना भाजायचं नाही. अगदी कच्चा वास जाईल इतपत त्यांना दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि थोडेसे कडक व्हावे इतपतच भाजायचे आहेत. आता हे पोहे मी थोडे थोडे करून सगळे छान भाजून घेते. पोहे आता आपले छान भा भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. भाजल्याच्या नंतर थोडेसे फुगले जातात. आता लगेच इकडे मी कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण सगळ्यात अगोदर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता दोन ते तीन मिनिट हे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ह्याला जास्त असा डार्क लालसर रंग येत नाही तोपर्यंत. खूप जास्त नाही आणि खूप कमीही नाही, फक्त दोन मिनिटं तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले तळलेले आहेत. आता मी लगेच काढून ह्याच्यातलं तेल थोडंसं नितळवायचं आणि ह्या पोह्यांमध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे तळल्यामुळे ते असे तडतडतात. आपण वडापावसाठी जशी मिरची तळत असतो अगदी तसे, तर तेवढे तडतडायला पाहिजे. तेव्हा आपल्याला हे शेंगदाणे तेलातून काढायचे आहेत, तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता हे सगळे शेंगदाणे मी ह्या पोह्यांमध्येच काढून घेते. छान भाजलेले आहेत मस्त. कोण कोण शेंगदाणे अगोदर भाजून घेतं, त्यानंतर तळून घेतं. मी डायरेक्ट तळून घेते. तळल्यामुळे शेंगदाणे असे खरपूस होतात आणि आपण चिवडा खात असतो तेव्हा अजून त्याची चव चांगली लागते. आता लगेच याच तेलामध्ये आपल्याला हे खोबरं सुद्धा छान तळून घ्यायचं आहे.
खोबऱ्याला सुद्धा छान लालसर रंग यायला पाहिजे. जसं आपण एखादं वाटण बनवायचं असतं तेव्हा खोबरं तव्यावरती भाजून घेतो, इतपत लाल होऊ द्यायचं आहे हे खोबरं, तोपर्यंत तळून घ्यायचं. आता दोन ते तीन मिनिटं, ह्याला थोडं शेंगदाण्यापेक्षा जास्त वेळ लागतो. खोबऱ्याला आता छान लालसर रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान तळलं गेलंय. आता ह्याच्यातलं पण तेल थोडंसं वितळवायचं आणि लगेच हे खोबरंसुद्धा पोह्यांमध्ये घालून घ्यायचं. अशा प्रकारे आता हे सगळं खोबरं मी पटकन काढून घेते, म्हणजे ह्याच्यापेक्षा डार्क कलर नको यायला, आला तरी काही हरकत नाही, खायला ते खमंग लागतं, तरीसुद्धा पटकन काढून घेते. आता आपल्याला हे डाळवं तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. डाळवं तळून घेताना जास्त वेळ लागत नाही, अगदी एक मिनिट खूप झाला, एक मिनिटच लागतो जास्तीत जास्त. हे बबल्स जे आहेत तेलामधले ते कमी होईपर्यंतच आपल्याला थांबायचं आहे आणि लगेच आपल्याला हे डाळवं काढून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. तोपर्यंत मी हे डाळवं छान तळून घेते. आता छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता मगाशीचा रंग आणि आत्ता किती छान आलाय. लगेच आपण हे सुद्धा डाळवं पोह्यांमध्येच काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तेल जरा थोडं जास्त राहतं, त्यामुळे तेल थोडंसं वितळवायला जास्त टाईम लावायचा आणि अशा प्रकारे सगळं डाळवं जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं. आता आपल्याला या तेलामध्ये मिरची सगळीच घालायची आहे, सोबतच कढीपत्ता सुद्धा तेलामध्ये घालून घ्यायचा. लगेच हळद यामध्ये टाकायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हिंगसुद्धा ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं. परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त गरम नव्हतं त्यामुळे कढीपत्त्याचा जो रंग आहे तो बदललेला नाही. आता दोन मिनिट एक मिनिट आता आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, जोपर्यंत ह्याचे जे बबल्स आहेत ते कमी होत नाहीत तोपर्यंत. फोडणी आता आपली तयार आहे. लगेच आपण ही फोडणीसुद्धा पोह्यांवरती घालून घ्यायची मस्त. कढीपत्त्याचा इतका छान वास येतोय, त्यामुळे कढीपत्ता मी मगाशी भरभरून घातला होता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता परत छान मिक्स करायचं आहे.
वा वा वा, मस्त आता आपला चिवडा तयार झालेला आहे. याचा तुम्हाला आवाज ऐकायचा आहे का? झालाय की नाही कुरकुरीत? आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हाताला जर बघितलं तर अजिबात तेल लागलेलं नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काही बायका जर चिवडा बनवतात तेव्हा तेलकट हात होत असतो. अजिबात आपला तेलकट झालेला नाही, कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. रंग तर फार सुंदर आलेला आहे. आपण जे खोबरं त्याच्यामध्ये तळून घेतलं होतं त्याचा रंग सुद्धा त्याच्यावर उठून दिसतोय, कढीपत्त्याचा सुद्धा. अगदी मी बनवलाय त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा चिवडा बनवून बघा, तुमचा सुद्धा चिवडा कुरकुरीत, खायला सुद्धा चवदार, शिवाय अजिबात तेलकट होणार नाही. आणि तुम्ही बनवलेला चिवडा कसा झाला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलं तर लवकरात लवकर Pooja Diary या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे सुद्धा येणारे खूप छान छान रेसिपीचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.